अडावद पोलीस स्टेशन येथे रक्तदान शिबीर संपन्न. केशव स्मृती प्रतिष्ठान संचलित माधवराव गोवलकर स्वयंसेवी रक्त केंद्र, जनकल्याण रक्त केंद्र, साखळी, महाराष्ट्र राज्य या रक्त पेढीत रक्ताचा साठा अल्पशा प्रमाणात असल्याने अडावदचे स पोनी संतोष चव्हाण यांना विनंती केली असता तुमची हाक आमची साथ या उक्तीप्रमाणे साहेबांनी लगेच होकार दिला आणि दोनच दिवसामध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन हे करण्यात आले. आज दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजेपासून अडावद पोलीस स्टेशनच्या प्रांगणात रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली. यावेळी एक्केचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. यामध्ये गणेश मंडळ असेल, दुर्गा मंडळ, सामाजिक कार्यकर्ते, प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ यांनी रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेतला. या प्रसंगी अडावद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष चव्हाण, सरपंच बबन तडवी, सामाजिक कार्यकर्ते उमेशदादा कासट, डॉक्टर निलिनी वैद्य, मधुकर सैंदाणे, डॉक्टर राहुल चौधरी, कुणाल चव्हाण, यशवंत जोशी, भरत पाटील, भरत नाईक, किरण शिरसाट, प्रेमराज पवार आदी यावेळी उपस्थित होते.